shree Swami samarth सगळ्यांना. आणि इथे आज सकाळी सकाळी लवकर मी देवपूजा करते आहे, कारण आज करायचं आहे आपल्याला parayan ला सुरुवात. आणि आज सकाळी जरा जास्तच धावपळ झाली, त्यामुळे देवपूजा वगैरे सगळंच काही मला करावं लागलं. म्हणजे अर्थातच ते आवडीचा विषय आहे देवपूजा करणं वगैरे, पण मग बाकीची जी कामं असतात त्याला सगळ्याला उशीर होऊन जातो. आणि आज गडबड म्हणजे अशी झाली सकाळी की आरूला झाला सकाळी शाळेला लेट, आणि मग व्हॅनवाल्या काकांना सांगितलं की आम्ही तिला सोडतो, आणि मग सोडायला गेल्यामुळे आरूच्या बाबांना पूजा करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी देवपूजा पण केली आणि बाकीच्या पण गोष्टी सगळ्या स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या असतात, तर त्यामध्ये पण भरपूर वेळ लागतो. आरू शाळेतून येण्याच्या आधी मला ह्या सगळ्या गोष्टी आवरायच्या पण होत्या, म्हणजे मग ती आली की थोडासा वेळ तिला देता येतो. आणि इथे मी देवपूजा वगैरे करून घेतली आहे, दिव्यातली वात वगैरे सगळी व्यवस्थित बदलली, दिवा स्वच्छ दिवा लावला. आणि बघा, देवपूजा ज्या दिवशी आपण करतो ना स्वतः, त्या दिवशी खूपच जास्त पॉझिटिव्हिटी येते आणि खूप प्रसन्न वाटतं, सगळं काही छान वाटतं. याआधीचं ॲक्च्युली माझं रुटीन जे होतं ते खूपच वेगळं होतं आणि आताचं रुटीन खूप वेगळं आहे. करेल एखाद्या वेळेस तो अनुभव किंवा त्या ज्या गोष्टी घडल्या त्यासुद्धा करेल मी एखाद्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर. आणि इथे मी दिव्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आहे. खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. parayan ला सुरुवात करायची, अर्थातच पूजा आपल्या हातून झाली तर अजून छान वाटतं. आणि बघा, आज स्वामीचरित्र सारामृताचा रोजचा एक पाठ, असं 21 दिवसाची सेवा. अर्थातच काही दिवस मध्ये काही गेले वगैरे तर ते कॅल्क्युलेट करता येणार नाही त्यासाठी, आणि झाली जास्त सेवा तर आपल्याकडनं चांगलंच आहे. त्यामुळे मी आजपासूनच सुरुवात केली. तर इथे देवपूजा वगैरे सगळं झाली. मी की आता पूर्ण देवपूजा तुमच्याबरोबर शेअर नाही केली की सगळ्यांनाच बघायला आवडेल असं नसतं, त्यामुळे मी फास्ट फॉरवर्ड केलं आणि व्हॉइस ओव्हर पण केलं आहे. कसं असतं ना, बाकी व्हिडिओ शूट करत करत बाकी सगळ्या गोष्टी करताना व्हॉइस देणं वगैरे सगळ्याच गोष्टी होत नाही. आणि इथे आता मी पूजेला सुरुवात करते आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि आता स्वामीचरित्र वाचायला सुरुवात करण्याआधी मी तुपाचा दिवा लावून घेते आणि 11 माळी जप करायचा असतो आपल्याला. तर मी 11 माळ नाही, पण सुरुवातीला मी एक माळ जप करून लगेच अध्याय वगैरे वाचायला सुरुवात केली की आरूचं पण शेड्यूल मला सगळं सांभाळायचं आहे आणि राहिलेल्या पूर्ण आणि दिवसभरात 11 माळी तसं पण केव्हा तरी होऊन जातात, काहीच वेळ लागत नाही 11 माळ जप करायला. पण ठीक आहे, अखंड जरी नाही झाला तर जसं जसं जेव्हा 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 वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आपण टमाळ जप करू शकतो. आणि आरती वगैरे पण करून घेतली इथे स्वामींची. खूप प्रसन्न वाटतं जेव्हा आपण ही आरती करतो, स्वामींच्या आरत्या करतो किंवा नैवेद्य हे सगळं. आणि अर्थातच जेव्हा आपण parayan आला सुरुवात करतो ना तेव्हा इतकी पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये, इतकं प्रसन्न वाटत असतं, वातावरणच खूप छान असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि जिथे आपण म्हणतो की गुरुचा आणि कुलदेवतेचा जिथे आपल्याला आशीर्वाद असतो, जिथे गुरूंचं आपल्याला पाठबळ असतं किंवा आपल्या पाठीशी गुरु असतात, तेव्हा आपल्याला कितीही अडथळा आला, कितीही संकट आले तर नक्कीच आपण तारून निघतो त्यातून. तर ते तेवढीच आपल्याकडनं काहीतरी सेवा व्हावी ह्यासाठी हे parayan वगैरे आपल्याला करायचं असतं. आणि बघा, जिथे गुरुग्रह आपला मजबूत असतो ना तिथे कितीही संकट आले तर त्या संकटातून आपण काही ना काही प्रकारे बाहेर निघतो किंवा त्यातून आपल्याला मार्ग सापडत असतो. आपले गुरु आपल्याला प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आधार देत असतात, त्या संकटातून ते आपल्याला तारून नेत असतात. यासाठी ह्या गोष्टी खूप पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजे आणि सगळ्यांनी केल्या पाहिजे. खूप प्रसन्न वाटतं. अर्थातच आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी येते आणि तेवढेच मुलांवरही संस्कार होतात की असं नाही सगळं काम वगैरे कामधंदे सोडून देवदेव करत बसायचा असं पण नाही म्हणत आहे मी, पण ज्यांना वेळ मिळतोय किंवा अर्थातच देवाचं करायला वेळ मिळायला पाहिजे असं नसतं, तर वेळ काढायचा असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी नक्कीच आपण तेवढा वेळ काढूच शकतो. ही जी कर्पूर आरती आहे ना मला प्रचंड आवडते, खूप छान खूप छान वाटतं. ही कर्पूर आरती जेव्हा करतो आमच्याकडे बऱ्याच वेळेस हीच कर्पूर आरती होते आणि आपण एकटे असतो त्यामुळे अजून छान वाटतं. मोबाईलमध्ये लावून दिलं आणि आपणही त्याबरोबर म्हटलं लिरिक्स बघून तर खूप छान वाटतं की कोणीतरी आहे आपल्यासोबत पण म्हणायला. आणि ही मंत्रपुष्पांजली सुद्धा मला खूप आवडते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. मी प्रत्येक गुरुवारी सुद्धा हीच कर्पूर आरती आणि मंत्रपुष्पांजली सुद्धा हीच म्हणते दत्तगुरूंची. म्हणजे ही आरती, ही पुष्पांजली जेव्हा आपण ऐकतो किंवा म्हणतो तर आपला देवाबद्दलचा जो भाव आहे, जे प्रेम आहे ते असं आतून आपल्याला अगदी दाटून येतं, भरून येतं. जेव्हा आपण देवांना सांगतो की अशी माझी श्रद्धा आहे किंवा मी अशा प्रकारे सेवा करू इच्छिते, ती माझ्याकडून तुम्ही करून घ्या, तेव्हा खूप छान वाटत असतं आपल्याला.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः.
आणि आता इथे अध्याय पहिला मी सुरुवात केली आहे.
अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
पोथी वाचून झाल्यानंतर केंद्रात जाण्याचं सुद्धा प्लॅनिंग आहे, पण बघू कसा कसा वेळ मिळतो, कारण पावसाचं खूप भरून आलेलं आहे आणि आरूचा अभ्यासही बाकी होता.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि.
आता पुढचा व्हिडिओ जो आहे तो संध्याकाळचा आहे.
ओम रक्तांग रक्तवर्णपद्म.
तर उशीर खूप झालेला आहे आणि आता आम्ही जातो आहे केंद्रात. माहिती नाही केंद्र चालू असेल की नाही, कदाचित बंद पण झालेलं असू शकतो. पण बघू असेल चालू तर ठीक आहे, नाही तर मी उद्या सकाळी पुन्हा एकदा जाईल केंद्रामध्ये. नारळ ठेवण्यासाठी मला जायचं आहे, जे मी घरी राहू दिलं आहे. आणि इथे आरू अभ्यास करत होती, त्यामुळे आम्हाला जायला उशीर झाला. पहिले अभ्यास पण म्हटलं महत्त्वाचाच आहे. केंद्रात मी उद्या सकाळी एकटी पण जाऊ शकते. सो स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे आणि आता आम्ही जातो आहे केंद्रात. तर दर्शन झालं तर तुम्हालाही नक्की दर्शन करवते.
आणि बघा आलो आहे आम्ही इथे केंद्रात. वाटलं होतं की केंद्र बंद झालं असेल, कारण ऑलमोस्ट 9:15 9:30 झालेले होते आणि इतक्या वेळ केंद्र चालू नसतं. पण म्हटलं आज गुरुवार आहे तर चालू पण असू शकतं. पण जेव्हा तर गुरुवार असल्यामुळे कोणी ना कोणी दर्शनाला येत होतं म्हणून होतं केंद्र चालू. आणि मग आम्ही दर्शन घेतलं आणि मला नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर ठेवायचं होतं. तर इथे आरू म्हणते की मी पण ठेवणार, मी पण हात लावणार. आम्ही दोघींनी नारळ आणि खडीसाखर इथे ठेवलं, कारण आज आपण parayan आला सुरुवात केलेली आहे. आणि parayan आला सुरुवात करताना आधी नारळ खडीसाखर स्वामींच्या केंद्रामध्ये ठेवायची असते किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा आपल्या घरी देवघरामध्ये. आणि त्याचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण आपल्या चॅनलवर आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पण लिंक देते. सगळ्यांनी जास्तीत जास्त parayan करा, swamiseva करा आणि स्वामींची कृपा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि बघा केंद्रातलं संध्याकाळचं वातावरण पण इतकं छान होतं, म्हणजे रात्रीचंच आता ते, पण पाऊस वगैरे पडलेला होता आणि घरात तसं गरम होत होतं, पण खाली वातावरण इतकं छान होतं, पावसाचं वातावरण केंद्रातही तसंच होतं. त्यात औदुंबराच्या झाडाखाली म्हणजे खूपच छान थंडावा आणि मस्त वाटत होतं. एक 5 ते 10 मिनटं आम्ही तिथे बसलो. घरी येऊन जेवण करायचं होतं, स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा होता, त्यामुळे पटकन केंद्रातून आलो. 11 प्रदक्षिणा मारल्या आणि मग आम्ही 5 मिनटं बसून केंद्रातून आलो. अजूनही लोक येत होते दर्शनाला. दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पटकन घरी आलो. त्यानंतरचा ब्लॉग काही मी शूट केलेला नाही, कारण खूप उशीर झाला होता आणि सकाळी शाळा असल्यामुळे आता सगळी घाई गडबड असते. आणि अशीच छोटी मोठी सेवा स्वामींप्रती आपल्याकडून घडत राहावी अशीच प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami samarth.